पंढरीनाथ भगवान की जय. मी स्वरचित राखी पौर्णिमेचं गीत म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. सुखी ठेवा देवा माझ्या भावाला, सुखी ठेवा देवा माझ्या भावाला, राखी बांधते मी त्याच्या हाताला, राखी बांधते मी त्याच्या हाताला. भावंडाची बहीण मी भाग्यवान, पुण्याई माझी आहे थोर. भावंडाची बहीण मी भाग्यवान, पुण्याई माझी आहे आहे थोर. आई वडिलांची दिली भावजैन माया, आई वडिलांची दिली भावजैन माया, बांधिते मी राखी तुझ्या हाताला, बांधिते मी राखी तुझ्या हाताला. सुखी ठेवा देवा माझ्या भावाला, बांधिते मी राखी तुझ्या हाताला. नेत्राची निरंजन हृदयाची वात, ओवाळीते भावाला मी आनंदात. नेत्राची निरंजन हृदयाची वात, ओवाळीते भावाला मी आनंदात. ओवाळणी काही नको माया बहिणीला, ओवाळणी काही नको माया बहिणीला, बांधिते मी राखी भावाच्या हाताला, बांधिते मी राखी तुझ्या हाताला. भावंडाची बहीण मी थोर आहे, सुखी ठेवा देवा संसारी आपुल्या. भावंडाची माया मी थोर आहे, सुखी ठेवा देवा संसारी आपुल्या. नारळी पौर्णिमेचा सण आला, राखी बांधते मी भावाच्या हाताला, राखी बांधते मी तुझ्या हाताला. सुखी ठेवा देवा माझ्या भावाला, बांधिते मी राखी तुझ्या हाताला, बांधिते मी राखी भावाच्या हाताला. नमस्कार मैत्रिणींनो, पंढरीनाथ भगवान की जय.
रोल.